Beed च्या परळी शहरामध्ये पुन्हा एकदा गायींना गुंगीचं औषध खाऊ घातलं गेलं आणि पळवून नेण्याचा प्रकार समोर आलाय. ही सगळ्या घटना जो घटनाक्रम आहे तो सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चित्रित झाला. ही दृश्य आपण बघतोय. आठवड्याभरापूर्वीच असाच काहीसा प्रकार परळीमध्ये उघडकीस आला होता आणि त्यानंतर मंत्री पंकजा मुंडे यांनी त्याची गंभीर दखल घेतली, गुन्हा नोंद करण्याचे आदेश दिले. ही घटना ताजी असतानाच आता पुन्हा एकदा गायींना गुंगीचं औषध खालू घालून पळवून नेलेलं आहे. मागच्या वेळी नागरिक सतर्क राहिले आणि त्यामुळे हा प्रयत्न फसला होता, पण आता यावेळेला मात्र एका चारचाकी वाहनातून आठ गायी पळवल्या गेल्यात. या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकं कोण कार्यरत आहे त्यांच्या चौकशीची आणि तपासाची मागणी गोप्रेमी करतायत. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. उदय, पंकजा मुंडेंनी स्वतः या सगळ्यामध्ये लक्ष घातलं, गुन्हा नोंद करण्याचे आदेश दिले, पण तरीही हा प्रकार थांबला नाही अजून. पोलिसांनी आता कशी दखल घेतली आहे?
नक्कीच अतिशय गंभीर प्रकार आहे हा सगळा. यापूर्वी असाच प्रयत्न परळी शहरातील स्नेहनगर भागात झाला होता. ती घटना देखील सीसीटीव्ही मध्ये कैद झाली होती आणि त्यानंतर परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल झाला होता.
हम्म
परंतु त्यानंतरही हे जे गोवंश तस्कर आहेत ते मात्र निर्डावलेले दिसत आहेत. ही घटना पोलिसात जाऊन गुन्हा दाखल होऊन देखील त्यानंतर पुन्हा एकदा असाच प्रयत्न झाला. गेल्या वेळी नागरिकांच्या सतर्कतेमुळे हा प्रकार सगळा टळला होता, त्या गायी सुरक्षित राहिल्या होत्या. परंतु यावेळी मात्र आठ गायी या गोवंश तस्करांनी पळवल्या आहेत आणि याची गंभीर दखल आता प्रशासनाने घ्यावी आणि या सगळ्या मागे कोण कार्यरत आहेत, ही टोळी नेमकी कोणाची आहे याचा शोध घेण्याची मागणी होत आहे. विशेष म्हणजे पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी काही दिवसापूर्वी या प्रकरणात पोलिसांना तसेच पशुसंवर्धन विभागाला लक्ष देण्याचे आदेश दिले होते.
हम्म
त्यानंतर गुन्हा देखील दाखल झाला होता. परंतु आता पुन्हा एकदा हा प्रकार घडल्यानंतर आता त्या काय आदेश देतात आणि प्रशासन त्यावर किती तत्परतेने पावलं उचलते आणि या सगळ्या प्रकारामागे जे कोण लोक आहेत ते समोर येतात का आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होते का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
जी, धन्यवाद उदय दिलेल्या माहितीसाठी.